बेलापूर येथे पैगंबर जयंती ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरा. सालाबादप्रमाणे याही वर्षी पैगंबर जयंती बेलापूर येथे आनंदमय मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नगर रोड अलाउद्दीन बाबा चौक येथून जुलूस काढण्यात आला. रॅली जाताना सर्वांना प्रसाद देण्यात आले. पैगंबर जयंतीनिमित्त बेलापूर शहरात ठिकठिकाणी प्रसादाचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र लघुवृत्तपत्र पत्रकार संघाच्या वतीने व MSS news Belapur RKS न्यूजच्या वतीने लहान मोठे मुलांना मिठाई वाटप करण्यात आली. तसेच SS company, Shere Hind foundation व भीम गरजना तसेच अनिल शेठ मुंडलिक यांनीही मिठाई वाटप केली. त्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले पाटील, पंचायत समिती सदस्य अरुण पाटील नाईक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर नवले पाटील, उपसभापती अभिषेक खंडागळे पाटील, बेलापूर ग्रामपंचायत उपसरपंच तबस्सुम शफीक बागवान, माजी उपसरपंच मुस्ताक शेख, भरत साळुंके, माजी सभापती दत्ता कुरे, जाकीर शेख, ज्येष्ठ पत्रकार विष्णुपंत डावरे तसेच सामाजिक कार्यकर्ते शोयब शेख, अल्ताफबाई, जिल्हा सचिव रफिक शाह, गौसे आजम सेवाभावी संस्थानचे अध्यक्ष सुलतान व मुख्तारबाई, बेलापूर शहर अध्यक्ष समीर पठाण, असलम सय्यद, MSS न्यूजचे उपसंपादक एजाज सय्यद, नईम बागवान, जब्बार पठाण, इम्रान अत्तार, सामाजिक कार्यकर्ते आसिफ शेख, आयान सय्यद, जब्बार सय्यद, शोयब सय्यद, अशफाक सय्यद, सरफराज सय्यद, अब्रार सय्यद, इरफान कुरैशी, कौसर सय्यद, सचिन लाड, लालू सय्यद. सूत्रसंचालन मोहसिन सय्यद यांनी केले, तर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसंतराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड साहेब, बेलापूर PSI Hapse दादा, तमनर दादा, बडे दादा यांनी चोख मोठा बंदोबस्त ठेवला होता. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس، ملك الناس، إله الناس، من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة.